हे गाईज, तुमचं परत स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आत्ता उठलो आहे, साडेसात वाजले. आज पंधरा ऑगस्ट आहे. सकाळी जायचं होतं कॉलेजला, पण पाऊस चालू आहे रात्रीपासून. ग्राउंडवर चिखल झाला सगळा. आता गेलो नाही मी कॉलेजला. बघा पाऊस चालू आहे, रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता फ्रेश होऊ, आपल्याला आता बाहेर जायचं आहे जरा फिरायला. तुम्हाला ते गेल्यावर सांगतो कुठं. आता आपण फ्रेश झालेलो आहे. आता तुम्ही ओळखलं असेल आपल्याला कुठं जायचं आहे. बघूया पंच बघून तुम्ही ओळखलं असेल आपल्याला धार्मिक ठिकाणीच जायचं आहे. कोणत्या ठिकाणी तो मी ते गेल्यावर सांगतो. चला आज जाताना भेटतो. आपण निघलेलो आहे. आता आपण धार्मिक ठिकाणी जाणार होतो, पण मध्ये आपलं गाव लागणार आहे. आपण त्या गावात थांबणार आहे आणि तिथं आपले आजी बाबा राहते. चला जाऊ, आता तुम्हाला आजचा घाट पण दाखवतो. मी माझा भाऊ आहे संग, मम्मी पप्पा पण आहे. हे आमची गाडी आणि मम्मी पप्पा शाईनवर आहे आणि बहीण पण आहे संग. चला जाऊया. आपण हे थांबलेलो आहे घरची तिकडं माग तिकडे पेरू घेऊ राहिले. आता पेरू घेतल्यावर जाऊ आपल्या गावाकडे. चला आता आपण त्या रोडला आहे, तिथून आपल्याला बाईचा बाईचं मंदिर दिसतंय. तुम्हाला मंदिर दाखवतो, चला. आपण मंदिर बघितलं होतं, तर आपण पुढं चाललोय आणि पुढं आल्यावर निसर्ग इतका भारी झालाय ना, तुम्ही बघा. चला आता नाही का आमच्या घाटात भेटतो तुम्हाला. आपला घाट चालू होणार आहे. घाटाचा तुम्ही निसर्ग पाहत. गावाला एक येण्याचं कारण एकच आहे, म्हणजे इथलं वातावरण. पाऊस झाला का मग मी गावाला येत असतो, वातावरण इतकं भारी होतं ना. चला तुम्ही पण घाट बघा आता आमचा.
एका पॉईंटवर थांबलेलो आहे, तिथून मी थोडं आता खाली जातो. बघा, इथून तुम्हाला निसर्ग दाखवतो आमच्या गावाचा घाटाचा. बघा, आता आपला घाट संपलेला आहे. आता आपण खाली आलेलो आहे. इथून आता माझा भाऊ गाडी चालवणार आहे. चला जाऊ आता आपल्या गावाकडे. इथून गाव जवळच आहे थोडं राहिले. चल तुम्हाला जाऊ करतो आमचं गाव. पण इथे थांबलेलो आहे. इथून आपल्याला कोल्हारबाईचं मंदिर दिसतंय. समोर कोल्हार देवीचं मंदिर आहे. चला जाऊ आता आपल्या गावाकडे. आता मी गाडीने चालायची, आता मी मागं बसलेलो आहे. आता माझा भाऊ गाडी चालवतोय. आता तुम्हाला आमच्या घरी गेलो दाखवतो गाव. आपण एक चिंचोली गावात आलेलो आहे. तिथं आपण या दुकानात थांबलेलो आहे साड्या घ्यायला. तिथं आपल्या आत्या पण येणार आहेत. मग त्यांनी पप्पाला राखी बांधल्यावर पप्पाला काय तर द्यावं लागेल ना. मग आपण साड्या घ्यायला थांबलेलो आहे. इथून जाऊ गावाकडे. चला, आपण गावात जाणार आहे. चला तुम्हाला आता आमचं गाव दाखवतो. आमच्या गावात खूप सारे मंदिर आहेत. तुम्हाला ते मंदिर पण दाखवतो. चला. हे मंगल कार्यालय आहे ना पुढे. हे शनिदेवाचे मंदिर आहे. इथं खूप सारे मंदिर आहेत. इथून आपलं गाव, इथून आपलं घर सरळ आहे. चला बघा, ही माझी आजी, हे माझे बाबा आणि हे आमचे गाव.
ह्यो ब्लॉग आपण इथंच एंड करू. भेटू आपण धार्मिक ठिकाणच्या ब्लॉगमध्ये.